नवरात्रीमधील आजचा तिसरा दिवस. कोकणातील नवीन प्रॉपर्टी आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, जी आहे चिपळूण गुहागर हायवे टच. commercial पर्पजसाठी हा एक उत्तम पर्याय तुमच्यासाठी असणार आहे. या प्रॉपर्टीच्या सर्व डिटेल्स पाहण्याआधी आपण we R Konkan चॅनलला अजूनसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवरात्रामध्ये येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. त्याचप्रमाणे आमचे फेसबुक आणि इंस्टाग्रामचे अकाउंटसुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामचे ग्रुपसुद्धा आहेत, त्यांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. हे सर्व तुम्ही जॉईन केल्यामुळे यूट्यूबप्रमाणेच तुम्हाला ग्रुपलासुद्धा नोटिफिकेशन नवीन प्रॉपर्टीचे सहज मिळेल. गाव चिखली, तालुका गुहागर आणि जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी आजची ही चिपळूण गुहागर हायवे टच आपली प्रॉपर्टी आज आपण तुमच्यासाठी खास आणलेली आहे. गुहागर म्हणजेच गुहागर बीच आपल्या प्रॉपर्टीपासून पुढे सतरा किलोमीटर तर चिपळूण हे तीस किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. ही एक ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे जिचा तुम्ही कमर्शियल पर्पजसाठी वापर करू शकता. या प्रॉपर्टीचा आता आपण या व्हिडिओमध्ये शेप बघत आहोत. या प्रॉपर्टीचा सातबारा आहे एक्कावन्न गुंठे, त्यापैकी सात गुंठे ही हायवेला गेलेली असून चव्वेचाळीस गुंठे ही वापरात आहे आणि या चव्वेचाळीस गुंठ्याचाच व्यवहार हा होणार आहे. ही जागा पूर्णपणे टेबल आणि मातीची आहे. जागेला गडगा सुद्धा आहे, जो हद्दीवरती तुम्हाला पाहायला मिळेल. इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय सुद्धा आपल्या या जागेमध्ये असून एक छोटे पंप हाऊस आणि एक विहीर सुद्धा या प्लॉटमध्ये आहे. या जागेमध्ये कोणत्याही प्रकारची लागवड नाहीये. पूर्णपणे मातीचा आणि टेबल असा हा हायवे टच प्लॉट असून या प्लॉटचा फ्रंटेज देखील खूप मोठा आहे. सिंगल ओनर, क्लास वन आणि एकच सातबारा असलेला हा प्लॉट आणि हा प्लॉट ॲग्रिकल्चर असल्यामुळे तुम्हाला शेतकरी पुराव्याची किंवा सातबाऱ्याची गरज आहे, कारण की हे डॉक्युमेंट आपल्याला खरेदी खताच्या वेळेला शेतकरी पुरावा म्हणून जोडावे लागते आणि ते जरी तुमच्या नावे नसेल तर ते आम्ही तुम्हाला करून देऊ शकतो. चिपळूणवरून गुहागरकडे जाताना शृंगारतळी हे मार्केट येते आणि शृंगारतळी मार्केटच्या अलीकडेच चार किलोमीटरवरती चिखली हे गाव आहे आणि या गावामध्येच हायवे टच ही आपली प्रॉपर्टी आहे. कमर्शियल पर्पज म्हणजेच हॉटेल, रिसॉर्ट किंवा रेस्टॉरंटसाठी, त्याचप्रमाणे इतर कमर्शियल ॲक्टिव्हिटीसाठी तुम्ही या प्लॉटचा वापर करू शकता.
कारण की गुहागर बीच आणि कोकणामध्ये टुरिझम हे दिवसेंदिवस वाढतच आहे. नवरात्र स्पेशल ऑफरमध्ये या प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. या प्रॉपर्टीप्रमाणेच सलग नऊ दिवस आम्ही नवीन प्रॉपर्टी तुमच्यासाठी खास आणत आहोत. ही जर प्रॉपर्टी तुम्हाला आवडली आणि या प्रॉपर्टीची तुम्हाला साईट व्हिजिट करायची असेल तर नक्कीच आम्हाला कॉल करू शकता. साईट व्हिजिटसाठी आम्हाला एक ते दोन दिवस अगोदर कळवा. साईट व्हिजिटनंतर ही प्रॉपर्टी खरेदी खतापर्यंत नव्हे तर सातबारा पूर्ण तुमच्या नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. We R कोकणच्या सर्व प्रॉपर्टीज ह्या लीगली व्हेरीफाईड केलेल्या असतात, त्यामुळे निश्चिंतपणे तुम्ही आमच्याकडे प्रॉपर्टी परचेस करू शकता, कारण की फुल टाईम आम्ही रिअल इस्टेटमध्येच काम करत असतो. हे फक्त मार्केटिंगचे चॅनल नाही आहे. जर ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली आणि आजपासून पुढील नऊ दिवसामध्ये जर तुम्ही या प्रॉपर्टीचे बुकिंग केलात तर ब्रोकरेजमध्ये आम्ही तुम्हाला पन्नास टक्केचा डिस्काउंट हा देणार आहोत आणि ही ऑफर फक्त आणि फक्त नऊ दिवसाकरिताच आहे. या आपल्या चव्वेचाळीस गुंठे प्लॉटचा रेट आहे एक लाख चाळीस हजार पर गुंठा व तो रेट फिक्स्ड आहे. त्यामुळे लवकरात लवकर या प्रॉपर्टीला तुम्ही व्हिजिट करा आणि हा आपला प्लॉट बुक करा, कारण की ब्रोकरेजची ऑफर फक्त नऊ दिवसाकरिताच आहे. आणि उद्या येणाऱ्या प्रॉपर्टीच्या जर तुम्हाला अपडेट मिळवायचे असतील तर तुम्ही आमच्या We R Kokan चॅनलला अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे Facebook, Insta, WhatsApp, Telegram join करून प्रॉपर्टीचे अपडेट लवकरात लवकर मिळवा. मागील दोन दिवसामध्ये ज्या प्रॉपर्टी आल्या आणि आजची ही प्रॉपर्टी, या तिन्ही प्रॉपर्टीज फक्त We R कोकणच्या सबस्क्रायबरना यांनाच दिसते. त्याच्यामुळे जर तुम्ही अजूनसुद्धा सबस्क्रायबर नसाल तर सबस्क्रायबर व्हा आणि उद्यापासून येणाऱ्या प्रॉपर्टीच्या अपडेट मिळवा.